नमस्कार मित्रांनो, मी आहे Suyog Mahadik, तुमचा मराठी युट्यूबर. हा जो व्हिडिओ काढतोय हा व्हिडिओ यावर्षीचा शेवटचा व्हिडिओ आहे, दोन हजार तेवीसचा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि मी आज आहे ना तुम्हाला एक असं मंदिर एक्सप्लोर करणार आहे, असं एक temple एक्सप्लोर करणार आहे जे ghatkopar मध्ये आहे आणि ते एक hidden temple आहे. पण जेवढे पण मुंबईकर आहेत त्या लोकांना हा मंदिर माहिती नसेल.
आपल्याला जायचं आहे इकडून. बघा, हा मेन स्पॉट आहे आणि आतमध्ये आहे ना, आतमध्ये एक हिडन मंदिर आहे जे आपण जाऊन बघणार आहोत. तर हे चाळ ही चाळ आहे ॲक्च्युली. चाळेतून आपल्याला रस्ता शोधा शोधत जायचं आहे. तर आपण शोधूया, शोधा शोधत जाऊया हा मंदिर कुठे आहे आतमध्ये, तर बघूया.
ह्या चॉलमधून हा रस्ता गेलेला आहे. ज्या मंदिराचं नाव आहे ते खंडोबा मंदिर आहे. तर आपण चालत चालत जाणार आहोत. किती वेळ लागेल जायला मला पण आयडिया नाहीये, मी पण फर्स्ट टाइम चाललोय ह्या मंदिरामध्ये.
बघा इकडे लिहिलंय, कुलदेव श्री खंडोबा मंदिर येथील पायवाटा जोड रस्ता आणि मंदिर परिसरातील सुशोभीकरणाचे काम. ओके, तर इकडे एक आलात ना तर तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन दिसेल. आणि हे समोरच मंदिर आहे, जाऊया आपण. मित्रांनो, आपण आलो आतमध्ये. बघा, हे मेन मंदिर आहे जे तुम्हाला एक्सप्लोर करायचं होतं माझ्या आज व्हिडिओमध्ये. हे बघा, वरती लिहिलेलं आहे सह्याद्री कडेपठार खंडोबा मंदिर जय मल्हार वरती लिहिलं आहे. तर हे मंदिराचं गेट आहे मित्रांनो. आता बघूया किती शिड्या आहेत. माझ्या आवाजावरून तुम्हाला वाटलं असेल की भरपूर चालायचं आहे. हे थोडं वरती आहे मंदिर. आणि इकडे बघा, हा हा नजारा बघा, हा व्ह्यू बघा मित्रांनो. हा जो तुम्हाला दिसतोय घाटकोपर एरिया, पूर्ण घाटकोपर एरिया आहे. परत तिकडे एक छोटंसं मंदिर आहे.
इकडे एक आतमध्ये छोटं मंदिर आहे, सूर्यमुखी हनुमान जागृत मंदिर, हनुमानाचं मंदिर आहे. शिड्या आहेत भरपूर, किती शिड्या आहेत असतील I think पन्नास साठच्या वरती शिड्या असतील. त्या शिड्या चालत चालत जायचं आपल्याला. हा दुसरा गेट आहे मंदिराचा. हा बघा मित्रांनो, मंदिर आलेलं आहे, बघू शकता मंदिर. तर तुम्हाला मेन बोललेलो hidden temple in Ghatkopar हेच आहे ते. समोर बघा घोड्याची मूर्ती आहे इकडे आणि वरती लिहिलेलं आहे श्री मल्हार सह्याद्री कडेपठार खंडोबा मंदिर. तर हे मंदिर आहे मित्रांनो. आणि हा बघा इकडचा व्ह्यू, हा व्ह्यू एकदा बघून घ्या, किती भारी वाटतंय. ओके, तर मित्रांनो फायनली आपल्याला जे Hidden temple होतं, जे घाटकोपरमध्ये Hidden temple होतं, त्या टेम्पलचं दर्शन करायला आपल्याला भेटलंय. ते पाठीमागे बघू शकता हे मंदिर आहे. आपण जाऊया आतमध्ये, दर्शन घेऊया. आतमधला व्ह्यू कसा आहे ते तुम्हाला दाखवेन. आणि हा मंदिर असा दिसतो बघा, पब्लिक आहे इकडे, क्राऊड आहे. आणि जसं मी आतमध्ये जातो मित्रांनो, इथे सुंदर मला शंकराची मूर्ती दिसते. किती सुंदर प्रकारे आहे ही मूर्ती मित्रांनो, किती सुंदर आहे बघा. आणि हे जसं तुम्ही आतमध्ये आलात ना मंदिराच्या, हे थोडं डेव्हलपमेंटमध्ये गेले मंदिर, हळूहळू डेव्हलप होईल. तर आतमध्येच आहे ना इथे शंकराची मूर्ती आहे, जी दिवाळावर ह्या लोकांनी डिझाईन केली आहे. सुंदर मूर्ती आहे. आणि आतमध्ये इकडे एक मध्ये एक मंदिर आहे, छोटंसं छोटंसं मंदिर आहे, देवीची मूर्ती आहे आतमध्ये मित्रांनो. ज्या प्रकारे शंकराची मूर्ती आहे, तसे तिकडे बघा साईबाबाची प्रतिमा पण आहे इकडे. ही पण या वॉलवर ह्या लोकांनी मूर्तिकाम केलं, त्या साईबाबा मंदिराचं मूर्तिकाम केलंय. बघा किती सुंदर मूर्ती आहे. आणि तसंच तुम्ही आतमध्ये जाणार तर अजून एक आतमध्ये मंदिर आहे.
दत्त मंदिर चैतन्य कानिफनाथ देऊळ. एक म्हणजे छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये छोटी मूर्ती आहे आतमध्ये. आणि हे पण मंदिराचाच एक भाग आहे. मंदिराचं एक दुसरं आतमध्ये आलात ना, एक दुसरं एक ते temple आहे, छोटंसं मंदिर आहे. तर इकडे पण आवर्जून तुम्ही या. आतमध्ये आला तर तुम्हाला कळेल भरपूर छोटे छोटे मंदिर आहेत आतमध्ये. आणि इकडे हे भजन वगैरे चाललंय. आपण ज्या दर्शनासाठी आलेलो, म्हणजे खंडोबाचं दर्शन आपल्याला करायचं होतं, ते दर्शन आपल्याला भेटणार आहे आतमध्ये. तर आतमध्ये खंडोबा देवाची मूर्ती आहे आतमध्ये, तर त्याचं दर्शन घेऊया. हे जे आतमध्ये मंदिर आहे, हे छोटंसं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे आतमध्ये. आपण जाऊन दर्शन घेऊया. किती जुनं मंदिर आहे तुम्हाला बघूनच कळालं असेल, खूप जुनं मंदिर आहे.
मी बत्तीस वर्षापासून येतोय, बत्तीस वर्षापासून येतोय. अजून त्याच्या पुढे अजून नाही येत.
ओके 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 ओके
मूर्ती होते ना ते महाराज, त्यांच्या स्वप्नामध्ये येऊन हे मंदिर वगैरे बांधण्यात आले.
हा
म्हणजे त्यांना स्वप्नामध्ये आले, बाबा उंचीवर जरा मला पाहिलं तर ते तेच होते, ते वारले ते.
ओके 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 हां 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 ठीक आहे. हे विठ्ठल रखुमणीचं मंदिर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. दोन मूर्त्या आहेत. खूप जुनं मंदिर आहे जसं काका बोलले. मित्रांनो, जसं तुम्ही मंदिरामध्ये आतमध्ये येणार, समोर लिहिले तुकाराम सुरेश कृष्णा पाटील, तर ह्यांचा भरपूर मोठा हात आहे या मंदिरापाठीमागे. ह्यांनी हे मंदिर उभारलंय, बांधलंय. इकडे एक गायीची प्रतिमा आहे आणि एंट्री आहे आतमध्ये. इथून एंट्री आहे, तर तुम्ही वरती आलात तर इथून एंट्री आहे. आणि जसंच एंट्री करणार ना, तुम्हाला समोरच हे नाव दिसेल, श्री तुकाराम सुरेश कृष्णा पाटील. आणि आणि समोर आला तर तुम्हाला एक मूर्ती दिसेल इकडे, ही बघा. ही जी आतमध्ये मूर्ती आहे ना, तर ह्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती सांगतो. तर ह्यांचं नाव, पूर्ण नाव आहे शांताराम सुदामराव शिंदे. तर हे जे आतमध्ये मूर्ती आहे ते त्यांचं नाव आहे. तर त्यांनी ह्या मंदिराची स्थापना केली आणि हे ह्या मंदिराचे पहिले पुजारी होते. आणि त्यांचा जो जन्म झालेला आहे दोन आठ एकोणीसशे छत्तीस साली जन्म झालेला आहे. म्हणजे तुम्ही बोलू शकता एकोणीसशे छत्तीस सालापासून हे मंदिर आहे. एवढं जुनं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे, जे मुंबईकरांना माहिती नाही आहे हे मंदिर.
आणि नक्की व्हिजिट मारा या मंदिरामध्ये. आणि या मूर्तीची जी स्थापना झालेली आहे ना, ती नऊ बारा एक दोन हजार एकवीस साली या मूर्तीची स्थापना झालेली आहे. त्यांचं नाव पुन्हा एकदा सांगतो, शांताराम बाबा सुदामराव शिंदे. हे बघा, तर त्यांची मूर्ती आहे आतमध्ये. हेच ते पुजारी आहेत मंदिराचे, ज्यांनी या मंदिराची स्थापना केली असं बोलू शकता. आणि हे पहिले पुजारी होते या मंदिराचे. आणि त्याच्या समोरच आहे ना त्यांच्या बायकोची इकडे मूर्ती आहे आतमध्ये, तिची पण प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे या मंदिरामध्ये. आणि किती सुंदर मूर्ती आहे बघा ही. मित्रांनो, मी माझा व्हिडिओ इकडे एंड करतो, इकडे व्हिडिओ माझा मी संपवतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हे जे मंदिर आहे ना, हे भरपूर जुनं मंदिर आहे, एकोणीसशे छत्तीस सालीचं मंदिर आहे. आणि या मंदिरामध्ये नक्की व्हिजिट मारा, कारण आपले जेवढे पण मुंबईकर आहेत त्या लोकांना या मंदिराबद्दल माहिती नाही आहे. घाटकोपरमध्ये राहणारे जेवढे पण पब्लिक असेल ऑफकोर्स त्या लोकांना माहिती आहे, कारण तिकडचे राहणार आहेत त्यांना माहिती आहे. तर ह्या मंदिरामध्ये आवर्जून व्हिजिट मारा, आवर्जून दर्शन घ्या. आणि जर चॅनलवर नवीन असेल तर बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.